सिंचन घोटाळा संदर्भामध्ये एसीबीने जे प्रतिज्ञापत्र दिलं त्यात अजित पवार जबाबदार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. मुख्य याचिकाकर्ते शरद पाटील जे जनमंचचे आहेत ते आपल्यासोबत आहेत. सर, मुख्य याचिका जी आहे तुमची त्याच्यामध्ये आता जे अजित पवार आहे ते जबाबदार असल्याचं एसीबीने सांगितलेलं आहे, काय वाटते?
असं आहे की जबाबदार कोण आहेत याच्यात आम्ही असं काही कोणाला इंडिव्हिज्युअली टार्गेट करत नाही. त्याच्यामुळे नुसते अजित पवार याच्यात जबाबदार आहेत असं म्हणता येणार नाही. अजित पवार असतील, त्याच्यासोबत त्यांचे बाकीचे साथीदार असतील, राजकीय नेते असतील, कंत्राटदार असतील, अधिकारी असतील, हे सगळेच्या सगळेच जबाबदार आहेत. आणि त्याच्यामुळे एकच आहे की अजित पवारांचं नाव याच्यात आल्यामुळे एक प्रकारच्या ही चौकशी एका निर्णायक टप्प्यावर आलेली आहे असं म्हणता येईल. बाकी अजित पवार एकटे दोषी आहेत असं आम्ही कधी म्हणणार नाही. याला कारण असं की त्याच्यामध्ये एक मोठा सुसंघटित असा कट आहे.
सर, हे जे संपूर्ण प्रकरण आहे अतिशय मोठं होतं, तुम्ही याचिका दाखल केलेली होती, काय नेमकी याचिका होती तुमची, काय मागण्या होत्या त्याच्यामध्ये?
बघा, आमची मागणी सुरुवातीपासून एकच आहे. हा आत्महत्याग्रस्त प्रदेश आहे. या प्रदेशामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीला लवकरात लवकर पाणी मिळालं पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी. खरं सांगायचं तर याच्यामध्ये दोषींना शिक्षा व्हावं ही आमची मागणी, ही सेकंडरी मागणी आहे. या प्रदेशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या होतात, शेतकऱ्यांच्या शेताला पाणी पोहोचवण्याच्या ऐवजी त्याच्यातून त्यांच्या टाळूवरचं, मूत्राच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा हा जो प्रकार सुरू झाला, याच्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या प्रचंड प्रमाणात वाढल्या. खरं सांगायचं तर हे जे म्हणतात 70,000 कोटींचा घोटाळा आहे, या घोटाळ्याची व्याप्ती जी आहे ती तुम्ही कल्पना करू शकत नाही एवढी मोठी आहे. याला कारण असं की त्यातून फक्त जेवढे पैसे खाल्ले त्याचं तुम्ही नुकसान धरू नका. तुम्ही आज पाणी जर शेतकऱ्यांच्या शेताला पोहोचलं असतं तर त्याच्यातून जे काही पीक उत्पादन झालं असतं त्या राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्यांची घरं उद्ध्वस्त, लाखोनी घरं उद्ध्वस्त झालेली आहेत, त्या सगळ्यांचं पाप या टोळीच्या माथी आहे.
सर, आता एक प्रकारे ही जी याचिका आहे निर्णायक मोडवर आहे, काय सांगाल, किती याच्यातून तुम्ही समाधानी आहात?
बघा, ही अतिशय किचकट अशी प्रक्रिया आहे. अजूनही म्हणजे हा एक टप्पा गाठला गेला आहे. अजूनही याच्यामध्ये पुरावे सादर करावे लागतील, ते सिद्ध करावे लागतील, न्यायालयीन प्रक्रिया आहे, त्याला वेळ लागेल. आमचं म्हणणं फक्त एवढं आहे की बाबा ही योग्य मार्गावर आहे हे दाखवणारं एक इंडिकेशन आम्हाला आता मिळालं आहे, त्याच्या बाबतीत आम्ही समाधानी आहोत. आमचं खरं समाधान तेव्हा होईल जेव्हा शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पाणी पोहोचेल, जेव्हा हे सगळेच्या सगळे प्रकल्प खऱ्या अर्थानं पूर्ण होतील आणि जेव्हा याच्यात दोषी असलेल्या सगळ्यांना कायद्याप्रमाणे योग्य ती शिक्षा होईल, तेव्हा आमचं खरं समाधान होईल.
एकंदर म्हणजे ही जी प्रक्रिया आहे आता एका निर्णायक टप्प्यावर आहे आणि यामध्ये या टप्प्यापर्यंत तरी याचिकाकर्त्यांचं समाधान झालं असलं तरी यामध्ये अनेक बाबी आहे ज्या समोर येण्याची गरज असल्याचं ते सांगतात आहे. कॅमेरामन सचिन सयामसह सुनील ढगे, tv9 Marathi, Nagpur.